रायगडच्या घोणसे घाटात रस्त्यावर प्रचंड चिखल झालाय. या मार्गावरून मोठ्या प्रमाणावर ओव्हरलोड बॉक्साईट वाहतूक सुरू असते. रस्त्यावर चिखलाचा जाड थर तयार होऊन रस्ता निसरडा झालाय. वाहनं घसरून अनेक वाहनांचे अपघात होत आहेत. आषाढी वारीपूर्वी पंढरपूरमधील होडी चालकांची जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेतली. यावेळी होडी मालक आणि चालकांनी होड्यांची देखभाल दुरुस्ती करून घेण्याचे आदेश दिले. तसंच नोंदणी नसलेल्या होडी चालकांना चंद्रभागेत प्रवेश नाही अशा अनेक बाबींवर बैठकीत चर्चा करण्यात आली. ग्रामीण भागातील अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रत्येक कुटुंबाला यंदा घर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. सामाजिक न्याय विभागाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात फडणवीसांनी हे स्पष्ट केलंय. बदलत्या तंत्रज्ञानामुळे केबल कनेक्शनला मोठा फटका बसलाय. तंत्रज्ञानामुळे मनोरंजनाची अनेक नवनवीन माध्यमं आल्यामुळे गेल्या 7 वर्षांमध्ये 4 कोटी केबल कनेक्शन कमी झालेत. त्यामुळे केबल व्यवसाय आर्थिक संकटात सापडलाय. तर या क्षेत्रात काम करणाऱ्या 5,77,000 नागरिकांचा रोजगारही बुडालाय. महाराष्ट्रात आता दारू महागणार आहे, कारण विदेशी दारूच्या किमतीवर 1.5% वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे विदेशी मद्य पिणं आणखीनच महाग होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विदेशी मद्यावरील करात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. राज्याच्या महसूल वाढीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मेट्रो 3 साठीच्या रुपे नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डचं अनावरण करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्डचं अनावरण करण्यात आलं. JVLR ते आचार्य अत्रे चौकादरम्यान कोणत्याही स्थानकावर हे कार्ड मोफत उपलब्ध आहे. त्यामुळे मेट्रो तिकिटासाठी आता खिडकीसमोर रांग लावण्याची गरज नाही. पुण्यात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत वाहतूक पोलिसांनी CCTV कॅमेऱ्यांसोबतच भोंगे देखील लावलेत. शहरातील गर्दीच्या प्रत्येक चौकामध्ये हे भोंगे बसवण्यात आलेत. या भोंग्यांच्या माध्यमातून आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांना सूचना देण्यात येणार आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेकडून अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू आहे. या मोहिमेत 500 अतिक्रमण हटवण्यात आली आहेत. तसंच या कारवाईत 67,000 रुपयांचा दंड देखील वसूल करण्यात आला आहे.
असं काय झालं की आत्महत्या करावी लागली? ते म्हणते
बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या मागणीसाठी बच्चू कडू उपोषणाला बसलेत. मागण्या 13 तारखेपर्यंत मान्य न झाल्यास गोळ्या औषधं घेण्यास बच्चू कडूंनी नकार दिलाय. आज बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, रासपचे अध्यक्ष महादेव जानकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर तसंच रोहित पवार देखील भेट देणार आहेत.
म्हणजे आमचा वाटा तुम्ही घेताय, आमचा मतांचा आमच्या मतांची शेती तुम्हाला.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी बच्चू कडू यांना फोन करत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसंच आंदोलनाबाबत माहितीही घेतली आहे. दरम्यान कलेक्टर आणि एसपी भेटायला आले होते. त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक आयोजित करून देऊ असं सांगितलंय, अशी माहिती बच्चू कडूंनी पवारांना दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज अकोला दौऱ्यावर आहेत. त्यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं उद्घाटन होणार आहे. यानंतर अकोला क्रिकेट क्लब मैदान या ठिकाणी भाजपच्या विकास संवाद सभेमध्ये देखील ते उपस्थित असतील. त्यांच्यासोबत राज्याचे इतर मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना ईडीनं दणका दिलाय. ईडीनं सिद्धरामय्या यांच्या संबंधित 100 कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. मैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी प्रकरणात मुंडा कथित घोटाळा प्रकरणी ईडीनं ही कारवाई केली आहे. PMLA कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर आजपासून हायकोर्टात नव्यानं सुनावणी होणार आहे. राज्य सरकारनं SEBC कायद्याअंतर्गत दिलेल्या 10% मराठा आरक्षणाविरोधातील याचिका दीर्घकाळापासून हायकोर्टात प्रलंबित आहेत. आरक्षणावर आधारित मराठा विद्यार्थ्यांचे प्रवेश सध्या त्रिशंकू अवस्थेत आहेत. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड जिशांत अख्तरला कॅनडात अटक करण्यात आली आहे. पाकिस्तानी डॉन शहजादच्या मदतीनं जिशांत कॅनडात पोहोचला होता अशी माहिती मिळते. जिशांतला लवकरच भारतात आणण्याची तयारी सुरू झाल्याची माहिती आहे. राजा रघुवंशी हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. सोनमच्या समोरच राजावर पहिला वार करण्यात आला. राजावर पहिला वार विशाल उर्फ विकी ठाकूरनं केला होता. सोनम राजाला मारताना आणि मरताना देखील पाहत होती. या प्रकरणी चारही आरोपींनी गुन्हा कबूल केलाय. हत्या केल्यावर राजाचा मृतदेह दरीत फेकल्याचंही आरोपींनी सांगितलं. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला 183 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असं देखील पोलिसांनी जाहीर केलंय. UPSCच्या पूर्व परीक्षेसाठी विनामूल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी पात्र उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. तसंच CET परीक्षेचंही 27 जुलै रोजी आयोजन करण्यात आलंय. याकरता उमेदवारांना 26 जूनपर्यंत अर्ज करता येणार आहे. येत्या 16 जूनपासून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. विदर्भ विभागातल्या 11 जिल्हे वगळता राज्यातल्या 25 जिल्ह्यांमधल्या शाळा 16 जूनपासून सुरू होतील. 23 जूनपासून बाकीच्या विदर्भातील शाळा सुरू होतील. तर राज्यातील शाळा आता सकाळी 9 ते संध्याकाळी 4 पर्यंत सुरू असणार आहेत.
11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी आज जाहीर होते. तरीही अद्याप ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत अडचणी येत असल्यानं विद्यार्थी प्रचंड हैराण झालेत. तर आतापर्यंत 7 ते 9 जून दरम्यान मुंबईतल्या 381 विद्यार्थ्यांनी हरकती नोंदवल्या आहेत. राज्यात उष्णतेनं नागरिक हैराण झालेत. 3 ते 4 दिवसांपासून तापमान 40 पार जात आहे. ब्रह्मपुरीत सर्वाधिक तापमान 43.5 अंश सेल्सिअस असं नोंदवलं गेलंय. तर शुक्रवारनंतर पाऊस सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. नागपुरात 43.6 सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. उकाड्यामुळे नागरिक प्रचंड हैराण झालेत. तसंच बदलत्या वातावरणामुळे नागरिकांच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. त्यामुळे आता सगळेजण पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. 14 जून नंतर महाराष्ट्रात पावसाचं पुनरागमन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गेल्या 2 आठवड्यांपासून मान्सूनचा प्रवास रखडला होता. त्यामुळे राज्यात आता उकाडा जाणवायला सुरुवात झाली आहे. 14 जूनपर्यंत राज्यात सार्वत्रिक पाऊस अपेक्षित नाही, मात्र काही ठिकाणी दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यवतमाळमध्ये वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नागरिकांचं नुकसान झालंय. अनेक घरांवरचे पत्रे उडाले तर काही घरं कोसळली आहेत. जवळपास 100 गावांमधला विद्युत पुरवठा खंडित झालाय. त्याचबरोबर शेती पिकांचंही मोठं नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्याला वादळी वाऱ्यासह पावसाचा मोठा तडाखा बसला. या वादळामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. 4000हून अधिक केळीची झाडं वादळात उन्मळून पडली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान तर झालंच आहे, मात्र तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून पुढे येते. राज्यात 89 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर एका कोरोना रुग्णाचा मृत्यू झालाय. सध्या राज्यात 615 सक्रिय कोरोना रुग्ण आहेत. पुन्हा दहशतवादी हल्ला केला तर भारत पाकिस्तानात घुसून हल्ला करेल असा गंभीर इशारा परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी दिलाय. पहलगाम हल्ल्यासारख्या घटना घडल्या तर दहशतवादी संघटना आणि त्यांच्या म्होरक्यांवर प्रत्युत्तरात्मक कारवाई केली जाईल असंही त्यांनी म्हटलंय. ऑपरेशन सिंदूरमुळे भेदरलेल्या पाकिस्ताननं 2025-26च्या अर्थसंकल्पात संरक्षणासाठी 20% अधिकची तरतूद केली आहे. देशाच्या संरक्षण खर्चासाठी 9 अब्ज डॉलरची तरतूद करण्यात आली आहे. पाकिस्तानचे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी नॅशनल असेंब्लीमध्ये मंगळवारी अर्थसंकल्प सादर केला आहे.
पंढरपूरमधील भीमा नदीपात्रामध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्या लाकडी बोटींवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांच्या पथकानं अया बोटी तराफे जाळून नष्ट केल्या आहेत. वाळू माफिया चंद्रभागा नदीतून लाकडी बोटीच्या साहाय्यानं वाळू चोरी करत असल्याच्या माहितीवरून ही कारवाई पुढे झालेली आहे. निफाडच्या पालखेड मिरचीचे या ठिकाणी चोरट्यांनी बार फोडून दारू लंपास केली आहे. या चोरट्यांनी देशी विदेशी बनावटीच्या तब्बल 1 लाखांच्या दारूच्या बाटल्या चोरल्या आहेत. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर 4 आरोपी फरार आहेत. लासलगाव शहरातील साईनगरमध्ये घरफोडी झाली आहे. चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून 75,000ची रोख रक्कम लंपास केली आहे. या संदर्भात लासलगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगावातल्या न्यायडोंगरी परिसरामध्ये चोरट्यांनी 4 लाख रुपये लंपास केलेत. क्लिनिकसमोर पार्क केलेल्या बाईकच्या डिक्कीमधून चोरट्यांनी हे 4 लाख रुपये पळवलेत. सध्या पोलीस या चोरट्यांचा शोध घेत आहेत. कल्याण बदलापूर रोडवरील सुझुकी गाड्यांच्या शोरूमला भीषण आग लागली आहे. रात्री 3 वाजेच्या सुमारास ही भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाने 5 बंबांद्वारे सकाळी 5:30 वाजेपर्यंत ही आग विझवली. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. या शोरूममधील 100 पेक्षा जास्त नवीन गाड्या जळून खाक झाल्या आहेत. नवी मुंबईतल्या ऐरोली रेल्वे स्टेशन बाहेर गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय. रात्री 8च्या सुमारास हा स्फोट झाला. रेल्वे स्टेशन बाहेर लागणाऱ्या चायनीजच्या बंद स्टॉलमधून सिलेंडरची गळती सुरू झाली, यामुळे हा स्फोट झालाय. सुदैवानं या दुर्घटनेत कोणीही जखमी झालं नाही. स्फोटानंतर या दुकानालाही आग लागली. राजस्थानच्या बनास नदीमध्ये आंघोळीसाठी उतरलेले 11 तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यापैकी 8 जणांचा बुडून मृत्यू झालाय, 3 जणांचा शोध सुरू आहे. पिकनिकसाठी आलेले 11 तरुण बनास नदीमध्ये एकत्रित उतरले. काही वेळातच पाण्याचा वेग वाढल्यामुळे सगळेजण एकामागोमाग एक असे पाण्यात खेचले गेले आणि पाण्यात वाहून गेले. 3 तरुणांचा शोध अद्यापही सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यात एसटी बसची दुरवस्था झाली आहे. मिरज एसटी बसमधून पाणी गळती होत असल्याने एसटीच्या छतातून पावसाच्या धारा लागल्यात. त्यामुळे गळत असलेल्या बसमधूनच प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. वाशिम जिल्ह्यातील ग्रामस्थ रस्त्यासाठी आक्रमक झाले आहेत. भोईंनी फाटा ते मोहगव्हाण रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी नागरिकांनी जल आंदोलन केलं. मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ त्यांच्या कार्यकर्त्यांनी विश्रोळी धरणात जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ त्यांच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. अनेक कार्यकर्त्यांनी विश्रोळी धरणात जलसमाधी आंदोलन सुरू केलंय. बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. पालघर नगर परिषदेतील सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. कामगारांना वेतन मिळत नाहीये, तसंच कामगारांच्या मागणीची कोणतीही दखल घेतली जात नसल्यानं कामगारांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलंय. यामुळे शहरात कचऱ्याचे ढिगारे मोठ्या प्रमाणावर होत आहेत. जालन्याच्या पाडळी गावातील ग्रामस्थांनी रस्त्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केलंय. 5 वर्षांपासून पाडळी गावातील 6 किलोमीटर रस्त्याचं काम रखडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पावसाळ्यात या रस्त्यावर मोठा चिखल होतो, त्यामुळे रस्त्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर अर्धापूरमध्ये शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. अर्धापूर तालुक्यातील केळी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय.
Zee 24.